आपण आपल्या उत्तरमध्ये सांगितलेलं आहे की किती संख्याने किती जिल्ह्यामध्ये किती केसेस झालेल्या आहेत आणि मागच्या अधिवेशनामध्ये पण अशीच उत्तर आली होती की हजारोची संख्याने आपण केसेस रजिस्टर करत आहेत. अध्यक्ष महोदय, जर याच्यावरती व्यवस्थित नियंत्रण आणायचं असेल आणि सिरियसनेस करायचं असेल, ते छोटे मोठे विक्रेता नाही, जे मोठे मोठे गाड्या टेम्पो जे मुंबईमध्ये प्रवेश करत आहेत दहिसरमधून आणि असे एक ना असे कितीतरी टेम्पो पकडण्यात आलेले आहे आणि त्यांना जामीन देऊन टाकता. एका टेम्पोला जर तुम्ही पकडला आणि दुसऱ्यांदा जर पकडलं तर त्यांच्यावरती तुम्ही जसं अंमलबजावणीवरती एमसीओसी कायदा लावता तसा तुम्ही कायदा लावणार आहात का? ज्यापर्यंत तुम्ही असे कायदा यांच्यावरती आणत नाही त्यापर्यंत याच्यावरती निकालच निघणार नाही, कारण त्यांना जामीन होऊन जातं.
या संदर्भात अ, कायदेशीर पडताळणी आम्ही केली आणि असं लक्षात आलं लॉ अँड ज्युडिशरीनी, कारण याच्यावर एमसीओसी लावण्याच्या संदर्भात आम्ही प्रस्ताव मूव्ह केला होता. त्याच्यावर लॉ अँड ज्युडिशरीनी हे सांगितलं की एमसीओसीच्या कायद्यामध्ये धमकी आणि हर्ट या दोन्ही गोष्टी असल्याशिवाय तो कायदा लागत नाही आणि म्हणून मी त्या संदर्भात कालच सूचना दिलेल्या आहेत की कायद्यामध्ये बदल करून अशा पद्धतीनं जे हा व्यवहार करतायत त्यांच्यावरही एमसीओसी लावता येईल, अशा करेक्ट करेक्ट तर तशा पद्धतीनं करता येईल अशा प्रकारची कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी याचे आदेश दिलेले आहेत.